आजरा तालुक्यातील वाघाचा वावर बनला आहे गंभीर. हरपवडे धनगरवाड्यात आणखी एक म्हैस ठार.
आजरा तालुक्यात पट्टेरी वाघाचा वावर असल्याचं निश्चित झालं असून त्याचा आणखी एक फटका तालुक्यातील हरपवडे येथील धनगरवाड्यानं अनुभवलाय. इथल्या परिसरात वाघानं केलेल्या हल्ल्यात एक म्हैस ठार झाली आहे. यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. गेल्या महिन्याभरात पट्टेरी वाघाचा इथला वावर निश्चित झालाय. त्यावेळी त्याच्या हल्ल्यात चार जनावरांचा मृत्यू झाला होता. आता इथल्या धोंडीबा लहू झोरे यांनी काल दुपारी नेहमीप्रमाणे आपली जनावरं जंगलात चरायला सोडून दिली होती. त्यानंतर ते घरी परतण्यासाठी गेल्यावर त्यांना त्यांची एक म्हैस मृत अवस्थेत आढळली. पंधरा दिवसांपूर्वीच नागेश झोरे यांची चार जनावरं पट्टेरी वाघानं फस्त केली होती. धोंडीबा झोरे यांच्या मृत म्हशीचा वनविभाग कर्मचाऱ्यांनी पंचनामा केलाय. पण येथील जंगल परिसरात वाघाचा वावर होऊ लागल्यानं समस्त ग्रामस्थ भीतीमध्ये वावरत आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.